हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर मी आली आहे वोटिंगच्या ठिकाणी. तर कसं झालं बघा, गडबडच होते. वोट कुठे आहे, काय आहे, आपला कुठे नंबर आहे वोटिंगचा, खूप धावपळच होते. आणि त्या धावपळ करत करत मी आली आहे. मला त्यांनी सगळं व्यवस्थित सांगितलं. त्याच्यासाठीच ते लोक बसलेले असतात की तुम्ही तुमचा नंबर कुठे आहे, तुमचं वोट कुठे आहे. त्याच्यासाठी भरपूर असे लोक बसलेले होते. त्यांनी मला जरा अगदी छान व्यवस्थित समजावून सांगितलं की तुम्ही इथे जा, इथे वोट आहे म्हणून. तर मग मी आता उभी राहिले आहे वोटिंगच्या रांगेमध्ये आणि भरपूर अशी गर्दी पण आहे आज. म्हणजे मी सकाळी लवकरच आली. आपला मतदान हा आपला अधिकार आहे, तो लवकर बजावला तेवढा छान. तर मग आम्ही बऱ्याच वेळ रांगेमध्ये उभं राहिलो. बरेच जण रांगेमध्ये उभे आहेत वोटिंगसाठी. तर मग मी पण वाट बघते की आपला नंबर केव्हा लागेल. वोटसाठी थोडा टाईमच लागतो, कारण ती एक एक प्रोसेस असते आपली. आपण कुठल्या आपलं नाव वगैरे सगळं काही चेक करतात ते आणि त्याच्यानंतर वोट होतं. तर त्याच्यामुळे त्या एक एक प्रोसेसला थोडा टाईमच लागतो. वोट कसं करायचं, काय करायचं, बरेच नवीन वोट करणारे लोक असतात, तर त्यांना समजावून सांगितलं जातं. सगळं काही छान आहे, आपली सिस्टीम अगदी सुपरच आहे. तर आमचं इकडे तापमान इतकं भयानक आहे, त्या तापमानामुळे इतकी गरम होतं आहे आणि तरीसुद्धा हे बघा भरी बरीच मोठे रांग आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वोटिंग चालू आहे आता. म्हणजे माझा दुसऱ्या रूममध्ये नंबर आहे आणि हा दुसरा रूमची आहे ही रांग. इथे पण बरेच जण उभे आहेत. माझे हे वेगळे रांग आहे आणि ते साईडला उभे आहेत. तर आम्ही वोटसाठी भरपूर अशा रांगेमध्ये उभं राहिलो, किती वेळ, भरपूर टाईम लागला वोटसाठी. आणि आता हे आहे वोटची रूम आणि झालं आहे माझं आता वोटिंग. ॲक्च्युलीमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी मध्ये मोबाईल नेला नाही वोट झाल्यानंतरच, कारण त्यांनी मला मोबाईल ठेवा अशी वॉर्निंग दिली, कारण मोबाईल चालतच नाही तिथे. आणि मग मी मोबाईल ठेवून दिला आणि त्याच्यानंतर मग मी बाहेर आली आणि मग म्हटलं चला झालं एकदाचं आपलं मतदान. हे बघा, मी तुम्हाला तेच दाखवते की हे मागे बरेच आहेत, आता बरेच जण उशिरा येत आहे. आम्ही लवकरच मतदान केलं आणि हे बघा माझं वोट झालेलं आहे. खूप छान वाटतं आपण मतदान केल्यानंतर की आपण काहीतरी जे आपल्या हातात आहे सत्ता, की आपण मतदान करू शकतो, कोणाला तरी निवडून आणू शकतो. हा आनंदच काहीतरी वेगळा असतो. खरंच खूप सुंदर वाटत होतं. तर आमच्या दोघांचे वोट झाले, कारण यांचा थोडा वेगळ्या ठिकाणी नंबर होता, माझा वेगळ्या ठिकाणी. तर आम्ही मस्तपैकी मतदान केलं आहे. तुम्ही पण केलं आहे का नक्की सांगा.